सासू आणि सून हे काय म्हणतात? सासू म्हणजे सारख्या सूचना देणाऱ्या, हे म्हणजे ह्या टोकाला आलं. आणि सून म्हणजे सारख्या सूचना नको, सूचना अजिबात नको म्हणणारी जी असते ही सून. म्हणजे हे एक टोक आहे, हे एक टोक आहे, आणि मध्ये नवरा लोंबकळतोय, सासरा लोंबकळतोय. बरोबर आहे की नाही? मग ह्या दोन टोकांना एकत्र आणण्याची ताकद कुणाच्यात आहे? ह्या दशलक्षण धर्मामध्ये आहे. हे जर तुम्ही पालन केला तर खरोखर बघा ही दोन टोकं सुद्धा एका ठिकाणी येऊ शकतात. मग जर आपण हे दशधर्माचं जर पालन करायला लागलो तर आपल्या मुलांच्यावर आपण किती बदल घडवू शकतो, त्यांच्यावर केवढे संस्कार करू शकतो. आहे की नाही एवढी ताकद? एवढी दोन टोकं एकत्र आणण्याची ताकद त्याच्यात आहे. म्हणल्यानंतर केवढं हे आहे त्याच्यात. म्हणताना ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला करायच्या आहेत. किती वाजले? चालतंय ना? अजून चालतंय ना बोललेलं? हा, मग काय हरकत नाही, निवांत. नाही, बाकी काय नाही, इकडच प्रॉब्लेम आहे, झोपा यायला लागल्यात त्यांना, टोपे असणार आहेत त्यांच्या, म्हणून म्हणलं चालत असेल तर माझं काय नाही, मी बिनधास्त बोलते. हा, तेच म्हणूनच हो, त्यांचंच. हा, इकडं कंटाळणार नाही. होय, तेच म्हणूनच म्हणले. बरं, नाही करणार आहे अजून एक भारूड करणार आहे. आता हे जे काय सासूचं जे काय मी भारूड सादर केलं हे मी स्वतः लिहिलेलं नाही बरं का, माझ्याकडे मिळालं. पण शक्यतो बाकीच्या गोष्टी मी म्हणून सांगते, जे माझं आहे ते माझं लिहिलेलं आहे. ही माझी कविता जी होती ही माझी होती. हे भारूड सासूचं जे आहे हे माझं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे. कुणाचं आहे खरं त्याचं नाव नव्हतं, पण हे खूप वर्ष झाले माझ्याकडे आलेलं, ते चांगलं आहे त्याच्यातनं. पण आता मी शेवट जे भारूड तुम्हाला ऐकवणार आहे हे माझं स्वतः लिखित भारूड आहे माझं. आणि ह्या भारुडाचं तुम्हाला एक ते पण उदाहरण मी सांगणार आहे, छोटंसं एक सांगणार आहे. मी मगाशी पण म्हटलं तुम्हाला, आपला धर्म हा आपला आचरणात दिसायला पाहिजे. ह्या भारुडाच्या बाबतीत माझ्यात एक चुकीची गोष्ट घडली. हे जे मी आता स्वतः लिहिलेलं भारूड आहे म्हणते ना, ह्या बाबतीत चुकीची गोष्ट घडली म्हणजे हे भारूड मी ज्या वेळेला लिहिलं, हे भारूड मी महिला मंडळाच्या माध्यमातून तिथं सादर केलं गेलं, पहिल्यांदा माझं सादर झालं. आम्ही जिथं मांगीतुंगीला पूजेला गेलेलो स्वयंसेविका म्हणून, तिथं हे सादरीकरण झालं. आणि त्यामुळे खरोखर त्या भारुडावरूनच मला मावशांनी सगळ्या नावं ठेवले, मला झगावाली म्हणतात. माझं भारूडचं नावच म्हणजे भारुडाची सुरुवातच अशी आहे, झगा घातलाय म्हणून ते मला झगावाली नाव ठेवलंय मावशांनी सगळ्या वयस्कर, ते झगावाली म्हणूनच बोलवतात, मला चेष्टा करतात. पण ज्या ज्यावेळी मी ते भारूड सादर करायचे, जवळजवळ मला वाटते एखाद दिवसच चुकत असेल नाही तर रोज ते भारूड. आणि आत्ताही आता मी काल मी भोसेला व्याख्यानाला गेले, ते तिथल्या मावशा बऱ्यापैकी जुन्या ज्यांना माहीत आहे ना, मी गेल्या वर्षी भोसेला गेले तेव्हा पण त्यांनी व्याख्यानानंतर ते भारूड मला करायला लावलेलं. पण काल मी हे भारूड ऐकवल्यामुळे त्यांनी काय केलं, बाकी बऱ्याच कुजबूज चाललेली बायकांची, ए ते पण भारूड ऐकायलोय ऐकायलोय. मग थोडे जरा जे वयस्कर होते ना त्यांनी रागवले, अर्ध्या किती मॅडमला बोलायला लावतासा काय, करच म्हणतासा काय, गप्प बसा की म्हणले म्हणताना त्या गप्प बसल्या.
आणि कार्यक्रम संपल्यानंतर त्या मला म्हणायला लागल्या, अहो मॅडम ते पण भारूड ऐकवायला पाहिजे होता. मी म्हणलं तुम्ही मागणी केला असता तर मी ऐकवलं असतं म्हणलं तुम्हाला, ते तुम्ही बोलला नाही म्हणून. तर नाही असं आम्हाला सांगून गप बसवले, असं झालं सगळं. हे भारूड जेव्हा मी ऐकवलं बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर मी हे ऐकवा ऐकवा भारूड म्हणायला लागल्यानंतर ऐकवायला लागल्यानंतर कसं झालं, काही ठिकाणी रेकॉर्डिंग केलं गेलं. मग मला काय ना, रेकॉर्डिंग करा तुम्ही, नको म्हणत नाही, का तर हे बाहेर गेलं पाहिजे, चांगली गोष्ट आहे, पण रेकॉर्डिंग केल्यानंतर ते कोणाचं आहे हे तुम्ही बाहेर सांगितलं गेलं पाहिजे, ज्याचं श्रेय त्याला द्यावं. आणि ह्या गोष्टी कसं झालं, ह्या अशा बऱ्याच जणांनी, आमच्यातलाच एक मेंबर आहे, नाव मी सांगणार नाही, आमच्यातल्याच एका व्यक्तीनं काय करायला सुरुवात केली, हे भारूड जिथं जाईल तिथं हे भारूड ऐकवायचं, पण नाव नाही सांगायचं कुणी लिहिलेलं आहे किंवा काही बोलायचं नाही, काय नाही. आणि ह्याच भारुडाचं यूट्यूबवर तुम्ही जर बघायला गेलात त्यात शब्द थोडे बदल केलेत त्यांनी. मी जे आमच्या धर्माविषयी किंवा आमचं मी काय घातलेलं आहे त्यात त्यांनी थोडं थोडं बदल केलेत आणि हे ते भारूड यूट्यूबवरती टाकलेलं आहे, दुसऱ्या दुसऱ्या लोकांनी टाकलं. हे का टाकलं गेलं? जर आम्हीच आमच्या माणसांबद्दल जर व्यवस्थित जर केलं असतं, राहिलं असतं की बाबा हां आमच्यातल्याच एका व्यक्तीनं अमुक अमुक हे केलेलं आहे किंवा ती करते ह्या हिशोबानं तुम्ही केलं असतात तर ते नाव तेच राहिलं असतं, कुणी धाडस केलं नसतं. पण तुम्ही फक्त स्वतःचंच हे दाखवत गेलात, त्यामुळे त्या भारुडाची चोरी झाली आणि ते यूट्यूबवरती दुसऱ्याच्या ह्याच्यावर गेलेलं आहे ते. अशी गोष्ट झाली. म्हणून मी म्हणते की ज्याचं श्रेय खरोखर त्याचं त्याला द्यायला शिका. म्हणताना आता इथून पुढे मी सुरुवात काय केली, मी सांगते कुणी पण रेकॉर्डिंग करायला लागलं बाबा रेकॉर्डिंग करा, पण माझ्या नावासह असू दे त्याच्यात, तेही सांगा की बाबा कुणी केले, करा तुम्ही बिंदास करा, पाहिजे तर कुठेही तुम्ही. आता बऱ्याच ठिकाणी मुली त्याच्यावर डान्स करतात बाहेर, मोठ्या बायका महिला कार्यक्रमात वगैरे मंदिराच्या ते करतात. का तर ह्या भारुडामध्ये जे आहे आपल्या धर्माचाच मी त्याच्यात वापर केलाय, त्याच्यासाठी ते.